अपूर्व हिरेंच्या अडचणीत वाढ, संस्थेच्या कर्मचाऱ्यांच्या नावे परस्पर कर्ज काढल्याचा आरोप, मालेगाव कॅम्प पोलिसात तक्रार दाखल. भाजप प्रवेशाच्या तयारीत असलेल्या अपूर्व हिरेंच्या अडचणीत वाढ असून महात्मा गांधी विद्या मंदिर संस्थेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या नावे श्री व्यंकटेश कोऑपरेटिव्ह बँकेतून परस्पर कर्ज काढल्याचा आरोप कर्मचाऱ्यांनी केला असून तशी तक्रार मालेगाव कॅम्प पोलिसात दाखल करण्यात आली आहे. बँकेचे चेअरमन, सदस्य असलेल्या अपूर्व हिरे, अद्वय हिरे, प्रशांत हिरे सह संचालकांची चौकशी करण्याची मागणी अपर जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली. स्वतःच्या संस्थेतील शिक्षकांची दिशाभूल करून शिक्षणाच्या नावे काढलेल्या कर्ज रकमेची स्वतःच्या खात्यावर वर्ग करून कोट्यवधी रुपयाचा अपहार केल्याचा आरोप संस्थेच्या शिक्षकांनी केला. कर्मचाऱ्यांच्या नावे परस्पर कर्ज काढण्यात आले, मात्र याची माहितीही कर्मचाऱ्यांना नाही. कर्मचारी आपल्या खात्याची माहिती घेण्यासाठी गेले असता हा प्रकार लक्षात आला. विशेष म्हणजे एक कर्ज काढले असताना दुसरे कर्ज काढून बनावट स्वाक्षऱ्या करून कर्ज काढलेली रक्कम दुसऱ्याच्या नावावर वळती करण्यात आली. ज्यावेळी विचारणा केली असता कर्जाची रक्कम एकाच दिवशी भरण्यात आली. अशाच प्रकारे अनेक कर्मचाऱ्यांची फसवणूक करण्यात आल्याचा आरोपही या कर्मचाऱ्यांनी केला आहे. अधिकची माहिती पीडित कर्मचारी विलास पगार यांनी माध्यमांना दिली आहे.
मी महात्मा गांधी विद्या मंदिर या शिक्षण संस्थेत शिक्षक म्हणून कार्यरत आहे. संस्थेच्या संलग्न असलेले Shri Venkatesh cooperative bank market yard या अ, बँकेत माझं खातं आहे. या खात्यावर रुपये चौदा लाख रुपये संचालक मंडळ यांनी बोगस सह्या करून काढलेलं आहे. याबाबत मला माहिती मिळाली होती. ते माहितीच्या आधारे मी त्यांना विचारणा केली, त्यांनी मला माहिती दिली नाही. त्यानंतर मी अ, जिल्हा उपनिबंधक यांच्याकडे अर्ज केला. त्यांच्या माध्यमातून मला माहिती मिळाली. त्या कर्ज अर्जावर माझ्या सह्या नाहीत, त्या चेकवर माझ्या सह्या नाहीत, हे कर्ज विनातारण आहे. आणि ज्या ज्या वेळेस एन पी झालं त्यावेळेस मला साधी नोटीस देखील आली नाही. म्हणजे हे कर्ज पूर्णपणे बनावट खोटं आहे. आणि या ठिकाणी संचालक मंडळाने स्वतःच्या अधिकारात शिक्षण संस्थेचा व बँकेचा आ, पदांचा गैरवापर करून हे कर्ज काढलेलं आहे. माझ्यासह इन इतर अनेक कर्मचाऱ्यांच्या नावाने हे कर्ज देखील काढलेलं आहे. कर्मवीर भाऊसाहेब हिरे पतसंस्था, आ, महिला आ, नाशिक जिल्हा महिला बँक या ठिकाणी अशाच कर्ज काढल्याची मला शंका आहे. याबाबत मी लेखी तक्रार देखील संबंधित विभागांना दिलेली आहे.
तर आता तुम्ही कॅम्प पोलीस पुन्हा विरोध गुन्हा दाखल केला?
मी कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये अ, संस्थे अ, म्हणजे बँकेचे चेअरमन जे आहेत अ, प्रशांत व्यंकट सॉरी अद्वय प्रशांत हिरे, व्यंकट अ, अ, अद्वय प्रशांत हिरे, त्याच्यानंतर प्रशांत व्यंकटराव हिरे आणि अपूर्व प्रशांत हिरे व इतर अशांवर मी एफ आय आर दाखल केलेली आहे.
काय मागणी आहे त्याच्यात?
याच्यात माझं जे बनावट कर्ज ज्यांनी काढलं असेल त्यांची सखोल चौकशी होऊन दोषींवर कडक कारवाई व्हावी. कुठल्याही राजकीय दबावावर त्या बळी न पडता पोलीस डिपार्टमेंटने संपूर्ण सखोल चौकशी करून अ, योग्य ती कारवाई करावी, ही त्यांना माझी नम्र विनंती राहील.
आता
तपास करत आहे हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हे कर्ज एक रकमे साडेसतरा लाखाच्या पुढची रक्कम जी आहे ती रोखीने भरलेली आहे.
आणि जे दिवशी काढलंय ते तो काय इन्शुरन्स तारखेचा?
तर दोन हजार अठरा साली त्यांनी ते कर्ज काढलेलं आहे. त्याची मला कधी माहिती पण नव्हती.
आणि त्याच्यातले पैसे कुठे ट्रान्सफर झाले?
पैसे दोन व्यक्ती आहेत, त्यांच्या नावावर त्या चेकद्वारे ट्रान्सफर झालेले आहेत. त्या चेकवर माझ्या सह्या नाहीत.
आणि कधी झालेले होते, काय झालेले?
ते दोन हजार अठरा साली झालेले आहेत.
अठ्ठावीस तीन दोन हजार अठरा.
हा, अठ्ठावीस तीन दोन हजार अठराला.